हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Nervous. नर्वसच्या मराठीत अर्थ चिंताग्रस्त, सहज घाबरणारा, गलित धैर्य, अस्वस्थ, काळजीत पडलेला, उदास, हबकलेला किंवा मज्जातंतू विषयक होत आहे. नर्वसला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, I get very nervous before the meeting. दुसरा वाक्य आहे, The boy felt nervous and insecure. तिसरा वाक्य आहे, Do you feel nervous during exams? चौथा वाक्य आहे, The brain is a part of the nervous system of the human body.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.